मी योगेश्वरी कदम, मी आज तुमची mulakhat घेणार आहे. सर्वात आधी सर्वात आधी तुम्ही शाळेत प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याबद्दल तुम्हाला तुमचे खूप खूप अभिनंदन. माझा पहिला प्रश्न, तुम्ही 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 तुमच्या यशाचे श्रेय कुणाला देणार आहात?
मी मी माझ्या यशाचं अ, श्रेय देणार आहे म्हणजे माझ्या आई वडिलांना. म्हणजे माझे वडील अ, माझे म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून आमची परिस्थिती लय हालाकीची होती, पण माझ्या वडिलांनी काबड कष्ट केले. माझे वडील अ, विहीर बांधकाम असं ते करतात ते, आणि ब सोबत शेती पण करतात. अ, ते विहीर बांधकामचं काम असं चालत नाही जास्त, पण शेती करतात ते जास्त प्रमाणात. अ, तर त्यांचं काबड कष्ट बघून का ब- मीच नाही तर तुम्ही पण तुमच्या आयुष्यात जर तुमचे वडील जर सरकारी नोकरीला असेल, तुम्हाला वाटत असेल माझा वडील तर सरकारी नोकरीचा आहे, शिकून काय फायदा, ब बसून खाणार, पण असं नाही. तुमच्या वडिला आई नाही तर वडील यांचं कष्ट बघून तुम्ही असं इच्छा ठेवा मनात की मी पण पाडू शकतो.
परीक्षेच्या पहिल्या रात्री तुमच्या मनात भीती होती का का उत्सुकता?
दोघी नाही,
दोन्ही नाही.
कारण की दहावीचा रिझल्ट आपलं आयुष्य ठेव म्हणजे निर्माण नाही करत बा. तुझा दहावीचा रिझल्ट लागला की गेला तू वर, शिकला, झालं तुझी नोकरी पक्की, असं नाही की शिकायचं म्हणजे की ज्याच्याकडे डिग्री नसते तो पण अ, भारी जॉबला लागतो आणि ज्याच्याकडे डिग्री असते तो पण घरी म्हशी चारवतो, असं सिच्युएशन आहे आजकाल. तर मी सांगतो, डिग्री इम्पॉर्टंट नाहीये किंवा तुमचे मार्क इम्पॉर्टंट नाहीये, तुमच्यामध्ये किती स्किल आहे ते इम्पॉर्टंट आहे.
तुम्हाला अंदाज होता का की तुम्ही शाळेत प्रथम क्रमांक मिळवणार?
अंदाज होता पण इच्छा पण होती. अंदाज म्हणजे एक नंबर यायचं गणितामध्ये होतं, शाळेमध्ये एक नंबर आलो ते पण चांगलं.
तुम्हाला कोणत्या विषयात जास्त कष्ट घ्यावे लागले?
गणित,
तरी
कारण की इलेक्शन चालू होतं, मोदी सरकारने ते काय कॅलेंडर नाही का मोठा मोदी सरकाराचा दिलं होतं त्याने, तो मागून त्याच्यावर पेन्सिल चालायची, बरोबर? पेन्सिल कशाने बनते? ग्राफाईटने, बरोबर? तर त्या स्मूथ पेपर होता ना मागे, तर त्याच्यावर जर पेन्सिल चालवली तर मस्त चालायची.
तर फॅक्टरायझेशन मेथड, क्रॅमर्स रूल हे सगळे मोठे मोठे आहे ना, तो पेपर पण मोठाच होता. वाळून घ्यायचं, सोडत बसायचं, खोडरबर घ्यायचं, खोडत बसायचं. <laughs> असं करत करत जर थेरम पण कसं काय लिहायचो मी, म्हणजे डोक्यात कसं काय फिट करायचो, एक पेज घ्यायचो, त्या पेजला एक साईड लिहायचो, खोडायचं, उलट करायचं आणि अजून लिहायचो थेरम पाठ करण्यासाठी, म्हणजे डोक्यात फिट करण्यासाठी. तर असं करत करत झाले सगळे थेरम पाठ.
तुम्ही कोणत्या विषयाला जास्त वेळ दिला?
गणित गणितला दिला.
या यशामागे तुमचे काही रहस्य होते का? काही
रहस्य मीच काही नाही, फक्त मेहनत होती.
चोवीस तासात तुम्ही किती तास अभ्यास केला?
सांगितलं तर तेव्हा सांगितलं होतं, दिवसात पाच तास, रात्री तीन तास असं करायचो. पण कधी कधी मूड नाही व्हायचं तर बाहेर खेळायला खेळायला जायचो. कारण अभ्यास करायचं मन नाही होतं, पण माझ्या मित्रांना बघून मन व्हायचं माझं, हे पण इतके अभ्यास करताय, मी का बरं मागे राहू असं.
अपेक्षित असलेले गुण तुम्हाला मिळाले का?
जीवनात म्हणजे मी सांगतो माझ्या मताने, दहावीत तुम्हाला किती पण गुण पडू द्या, अपेक्षित तुमच्यासाठी व्हायला पाहिजे. तुमचा जर टार्गेट नव्वदचा असेल, तुम्ही फुल प्रयत्न केला त्या मार्क पाडण्यासाठी, तुम्हाला पडले नाही, पण तुम्हाला वाटतं हे मार्क माझ्या आयुष्य ठरव ठरवणार नाही, तर असे जे मोटिवेट करणारे जे असतात ना विद्यार्थी, ते त्यांचं एकच म्हणणं असतं की किती पण मार्क आपल्यासाठी अपेक्षित असतात. हे बरोबर.
तुम्ही तुमच्या अभ्यासाचे नियोजन कशा पद्धतीने केलं? वेळापत्रक
वेळापत्रक मी आयुष्यात बनवलं नाही, आयुष्यात नाही. जेव्हा टाइम भेटायचो तेव्हा अभ्यास, जर अभ्यासाचा मूड नाही राहिला तर बाहेर खेळायला जायचं, हेच होतं.
रिझल्ट लागला आणि त्यावेळी तुमच्या तुम्हाला जाणवलं की तुम्ही शाळेत प्रथम क्रमांक मिळवला, तर त्यावेळी तुमच्या घरांची घरवाल्यांची कुटुंबाची प्रतिक्रिया काय होती?
हम्म.
काय रिॲक्शन होती?
प्रतिक्रिया तर लई डेंजर होती. म्हणजे माझ्या वडिलांनी तर दहा हजार खर्चून दिले असंच, यावर पार्टी, पोरगा एक नंबर आलाय. बरं असं वडील आई वडिलांना उत्सुकता झाली, पोरगा एक नंबर आला, विचाराची गोष्ट आहे. आमच्या घरभारात म्हणजे एक नंबर कोणी नाही आलं होतं. माझे बापू होते, ते इंग्लिश स्पीकिंग हायर आहे एकदम, ते आता जॉबला आहे. त्यांनी पण फोन लावलं होतं, सांगितलं चांगले मार्क, म्हणजे त्यांच्या मते तर चांगलेच होते. आणि जेव्हा रिझल्ट लाग लागलं होतं ना, एक वाजायला रिझल्ट रिझल्ट लागत होता, तर मी झोपत होतो.
रिझल्ट बघू आपण कधी पण, दुसरे सांगून देणार, तू कावर टेन्शन घेतोय असं म्हणत होतं. रिझल्टची टेन्शन मी कधीच नाही घेतली, खरं सांगतोय.
Thank you.
Bus.